नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेतून घराघरात पोहोचलेली लोकप्रिय अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. आता तिच्या लग्नाआधीच्या विधींना सुरुवात झाली आहे. आज प्राजक्ताचा घाणा आणि बांगड्या भरण्याचा कार्यक्रम पार पडला, ज्याचा व्हिडिओ आणि फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. प्राजक्ताने काही महिन्यांपूर्वी शंभूराज खुटवड यांच्यासोबत साखरपुडा केला. हा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात पार पडला. अनेक दिग्गज मंडळींनी तिच्या साखरपुड्याला हजेरी लावली. प्राजक्ताने लग्नाची तारीख मात्र सांगितली नव्हती. आता अखेर तिच्या लग्नापूर्वीच्या विधींना सुरुवात झाल्याने चाहते तिला नवरीच्या वेशात पाहण्यासाठी उत्सुक आहे. प्राजक्ताच्या घरासमोर एक मंडप घालून तिथे घाण्याचा कार्यक्रम करण्यात आला. यासोबतच लग्नाआधी घरात गोंधळ देखील घालण्यात आला. प्राजक्ताने या प्रसंगी सुंदर अशी गुलाबी रंगाची पैठणी साडी नेसली होती. सुंदर अशी केशभूषा देखील केली होती. नेहमीप्रमाणे ती अतिशय सुंदर दिसत होती. आता घाण्याचा कार्यक्रम पार पडल्यानंतर प्राजक्ता नेमकी कधी लग्नबंधनात अडकणार हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षक उत्सुक आहे. तर मित्रांनो, तुम्ही प्राजक्ता गायकवाड हिच्या लग्नासाठी उत्सुक आहात का? कमेंट करून नक्की कळवा.